आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे भरपूर पौष्टिक आणि झटपट बनवता येईल असा एक नाश्त्याचा पदार्थ. तो म्हणजे कमी कॅलरीज आणि भरपूर प्रमाणात फायबर आणि विटॅमिन्सयुक्त हिरव्या मुगाचा डोसा. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मुगाचा डोसा बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप भिजवलेले मूग घेतलेले आहेत. हे मूग मी 7 ते 8 तास भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही रात्रभर भिजवून घेतले तरीसुद्धा चालेल. आता हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण हे मूग आपण मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घेणार आहोत. तर आता हे सगळे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्येच 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 4 लसणीच्या पाकळ्या. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला अगदी थोडं पाणी टाकून मिक्सरला अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं मिश्रण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. मिश्रण घट्ट वाटलं तर आपण यामध्ये पाणी टाकून थोडं सैलसर बनवून घेऊ. तर आता हे वाटलेल्या मुगाचं मिश्रण मी सगळं बाउलमध्ये काढून घेते. तर बघू शकता थोडं घट्ट वाटत आहे बॅटर, तर आपण थोडं पाणी वापरू आणि बॅटर आपण थोडंसं सैलसर बनवून घेऊ. खूप जास्त पातळसुद्धा बनवायचं नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे डोसे बनवताना आपण इनो किंवा सोडा याचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा हे डोसे खूप छान बनतात. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे, बघू शकता. आता आपण डोसे बनवायला घेऊया. तर गॅसवरती मी तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे. तर सुरुवातीला तवा तापवून घेतला आणि नंतर गॅस अगदी कमी केलेला आहे. त्यानंतर आपण साधारण 2 पळी इतकं बॅटर घेतले आणि हे बॅटर आता व्यवस्थित असं पसरवत जायचं, अगदी पातळ असं पसरवायचं म्हणजे डोसा आपला व्यवस्थित शेकतो. बघू शकता तुम्ही अगदी सहज पसरवता येते. डोसा पूर्ण बनवून झाला की मग गॅस आपण मध्यम ठेवणार आहोत. तर मध्यम गॅसवरती छान शेकून घ्यायचा आणि कडेने साधारण 1 चमचा तेल किंवा तूप सोडायचं. आता हा व्यवस्थित शेकून घेऊया. 2 ते 3 मिनटं मध्यम गॅसवरती छान असं शेकून घ्यायचा आणि मग डोसा काढून घ्यायचा. आता मी हा डोसा काढून घेते. बघू शकता अगदी व्यवस्थित शेकलेला आहे. तर एक डोसा आपला तयार झालेला आहे. आता सारख्याच पद्धतीने मी दुसरासुद्धा डोसा तयार करून घेते. गॅस कमी केलेला आहे आणि आता साधारण 2 पळी इतकं बॅटर घेतले आणि ते व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं.
या हिरव्या मुगांमध्ये खूप कमी प्रमाणात कॅलरीज आणि भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे वजन कमी करण्यासाठी याचा उपयोग आहारामध्ये करू शकता. हे डोसे अगदी झटपट बनवता येतात. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनमध्ये किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. हे बघा, मधून किंवा कडेने असा ब्राऊन कलर आला की समजायचा आपला डोसा तयार झालेला आहे. आता हा डोसा मी काढून घेते. हे डोसे तुम्ही बटाट्याच्या भाजीसोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूपच छान लागतात. आणि तयार आहेत आपले मुगाचे डोसे. तर आजची ही हिरव्या मुगाच्या डोशांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.